चला आपण पण दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. हा, बापरे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तुम्ही बघताय आपले दिंडीचे वारीचे व्हिडिओ. आज तिसरा दिवस आहे आपला आणि आता पालखी प्रस्थान झालेले आहे पुण्याला. आपल्यासोबत योगेश महाराज आहेत नांदेडवरनं आणि आणि आणखी एक पकवा वाजक आहेत.
बळीराम महाराज.
तुमचं नाव काय?
प्रभाकर महाराज नांदेड.
हा, प्र प्रभाकर महाराज. योगेश महाराज, काय चालू आहे आता सध्या?
आता माऊलींचा प्रस्थान झालेला आहे पुण्याकडे. आता आपल्या दिंड्यांचा क्रमांक लागलेला आहे, एका पाठोमाग एक, एक दोन तीन चार असे क्रमांकानुसार दिंड्याचा लागलेल्या आहेत.
हा, बरोबर.
तरी माऊलींचा पुण्या येथे पुणे येथे मुक्काम आहे आजचा.
म्हणजे आजपासून दिंडी सुरू झालेली आहे ना?
सुरू झाली पंढरपुराकडे रवाना आजपासून
हा हा, आजपासून पंढरपुराकडे दिंडी प्रस्थान सुरू झालेली आहे.
हा सुरू झालेला आहे.
आणि आपला दिंडी क्रमांक किती आहे?
आपला दिंडी क्रमांक एकशे तीस आहे,
हा, एकशे तीस आहे. जेव्हा आमचा नंबर येईल तेव्हा क्रमांकाप्रमाणे आपण पण रथामागे लागू ना. हा, तर आज किती ता किती किलोमीटरचा प्रवास आहे?
पंधरा किलोमीटरचा आहे.
पंधरा किलोमीटर. आणि मध्ये काय होणार आहे?
मध्ये विसावा होईल, दुपारचा जेवण होईल, मग संध्याकाळी मुक्कामी.
बरोबर,
टोटल बत्तीस किलोमीटर आहे पण.
टोटल बत्तीस किलोमीटर आहे ना. म्हणजे जेव्हा माऊली थांबते तेव्हाच आपण थांबतो जेवायला, आणि जेव्हा माऊली विसावा घेते तेव्हा आपला तिथे टेंट वगैरे लावतो, तिथे आपण राहतो ना.
हा हो.
हा, तर हीच तुम्हाला वारीचा, तर तुम्हाला ही वारीचा अनुभव घ्यायला मिळणार आहे. मी पण दोन वर्ष वारीला येतोय, पण अशी एवढी गर्दी आजपर्यंत नाही बघितली. तर आता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत म्हणत जाऊया आपण. चालेल, चला. हो माऊली, काय नाव तुमचं? रामकृष्ण हरी. विशाल महाराज दिसत आहेत. आता तुमच्या दिंडीचा नंबर आहे काय?
एकोणचाळीस, मावळ तालुका दिंडी, एकोणचाळीस नंबर, रथामागे.
ठीक आहे ना. खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. हा, तर आपल्यासोबत गोठिवलीचे सखाराम माऊली आहेत. रामकृष्ण हरी. हा, जसं आपण बघतोय रथामागे एक एक दिंडी जुळत चाललेली आहे आणि प्रस्थान करत चाललेले आहे पुण्या पुण्याच्या इकडे. तर रथाच्या पुढे किती दिंडी असतात?
रथाच्या पुढे मानाच्या सत्तावीस दिंडे असतात.
हा,
त्याच्या मागं आपला अश्व असते, नगारा असते, माऊली असते. माऊलीचा रथ गेला का त्याच्या मग एक नंबरपासून चालू होते ते तीनशे चारशे अशा दिंड्या काय आहेत.
तीनशे चारशे म्हणजे पहिले मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्या पुढे, त्याच्यामध्ये नगारा आणि त्याच्यानंतर रथ, माऊलींचा रथ आणि नंतर आपल्या दिंड्या सुरू होतात ना.
हो.
त्याच्यामधलीच आपली एकशे तिसावी दिंडी आहे ना. हां, ही बघा. तर साठ जुडल्या गेल्यात अजून दिंड्या आणि आपण पण आता वेट करतोय, थोड्याच टायमाने आपण पण जुडूया, मग तुम्हाला माऊलीच्या रथाचे पण दर्शनासाठी घेऊन जातो. बोला रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद. चला मंडळी, तर सांगितलं होतं ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला रथाचे पालखीचे दर्शन देणार, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या रथाचे दर्शन देणार आहे बघा.
तर आता दर्शनासाठी थांबलेले आहे बघा माऊली. आणि किती भावी भक्त, किती माऊली Warkari आलेत बघा दर्शनाला. चला आपण पण दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. हा, बापरे, माऊली माऊली माऊली, लागेल लागेल माऊली. बापरे, काय उडव उडव. चला फायनली आपलं पण दर्शन झालेलं आहे. फक्त रथाला हात लावायला भेटलं. हा, पण तुम्ही घर बसले दर्शन करा श्री ज्ञानेश्वर महाराज पालखीचे. हे बघा, ते बघा, हाय करा. हा, चला तर पालखी सोबत चाललोय आपण हळूहळू. आणि इकडे अरुण तांबोळी माऊली दिसत आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा, तर काय सांगणार, कुठे आहे आता पालखी?
पालखी आता मॅगझिन चौकामध्ये गेलेली आहे. माऊलीच्या ज्या पादुका आहेत या थोरल्या मंदिरामध्ये नेऊन व दर्शन करून पुन्हा रथामध्ये आणून ठेवल्या जातात आणि इथून रथ आत्ता मॅगझिन चौकापर्यंत गेलेली आहे. अर्धा तास बरी इथं पालखी थांबते.
अर्धा तास थांबणार नाही, आता परत पुढे जाणार ना पुण्याला. चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी. पालखी थांबली आणि Warkari पण बघा नाश्ता पाणी करतात. नमस्कार बाबा, रामकृष्ण हरी. काय आहे नाश्त्यामध्ये? चपाती आणि च शेंगदाण्याची चटणी. हा, Alandi वरनं चालत आलात ना तुम्ही? हा, Warkari आहेत ना? हा, मग पालखी थांबल्यावरती आपण पण थांबतो ना? हा, आणि तसंच हे बघा, जसा वेळ मिळेल तसा नाश्ता वगैरे करत आता पुढे पुढे हळूहळू जाणार. हा, आता परत जेवणासाठी थांबणार आहे ना? हा, दोन अडीच वाजतील. हा, हे बघा माऊली पालखी Warkari दिसतात तुम्हाला. आम्ही रायगडवरनं, उरण.
नमस्कार. कुठले? मावळचे? हां, मावळ दिंडी. हां, बत्तीस नंबर दिंडीचे. शेंगदाण्याची चटणी. हां, विश्राम करतायत बघा. हो, घेतलं घेतलं. आता जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी म्हणत आता आपण पण चालूया पुढे.
नगरीमध्ये आणि म्हणूनच या दिघीगाव नगरीमध्ये या ठिकाणी वाळके पाटील परिवाराच्या वतीने स्वागताचा सोहळा, कृतज्ञतेचा सोहळा उपस्थित.
आणि चालता चालता बघा आमची मावशी पण भेटली. बरे हो ना? हा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पहिल्यापासून चालत आहे हो? हा, भारी एकदम मस्त. Alandi पासून आता शेवटपर्यंत जाणार. हा, माऊली नेईल तिथपर्यंत जाणार ना? हा, मस्त मस्त. आणि बाकीची गँग कुठे गेली? हा, आपण गेलेलो त्यांच्या कुठं धर्मशाळेमध्ये, तेव्हा मावशी भेटलेली आपली. आणि आता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. जा आरामात जा. आणि हर्षद देशपांडे, रामकृष्ण हरी. हो, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. बघताय ना व्हिडिओ?
बघतोय म्हणजे
हो, thank you thank you. काय चालत प्रवास? हा हा, भरपूर जण असतात ना Alandi te Pune?
Alandi Pune. हो, खूप लोक पुण्यातनं खूप लोक आहेत सगळे.
हा, चालेल चालेल. बरं वाटलं पण तुम्ही.
म्हणजे आता या वर्षी डॉक्टर दिंडी वगैरे पण सुरू झालंय.
हा, डॉक्टरनी I T दिंडी बघितली मी.
I T तर खूप वर्ष चालू आहे, पण आता डॉक्टर दिंडी पण चालू झालंय.
हा, चला मंडळी, भरपूर चाललो आणि मध्ये मध्ये आपण गाडीवर बसून पण आलो आणि मध्येच तुम्हाला संत ज्ञानेश्वर माऊलींचे रथाचेही दर्शन दिले. आणि आता आलोय आपण पेन कोलीवाडा, कोलीवाडा महिला मंडळ यांचाच विसावा आहे तिकडेच. नमस्कार, काय नाव तुमचं
अ, यश संदीप बडेकर.
आणि काय सांगणार आप मंडळाबद्दल, काय सांगणार?
आपले संपूर्ण पेण कोळीवाड्यातले महिला वर्ग आणि महिला वर्गानं सुरू केलेली ही पालखी दिंडी सोहळा.
बरोबर
खरं तर Warkari संप्रदायाच्या उपासना पद्धतीमध्ये वारी ही एक महत्त्वाची उपासना पद्धती आहे.
बरोबर
आणि या वारी उपासना पद्धतीमध्ये संत श्रेष्ठ माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा हा एक विशेष महत्त्वाचा आणि नयनरम्य असा सोहळा, सगळ्यांना पाहण्यासारखा आणि अनुभवण्यासारखा सोहळा. आता या सोहळ्यामध्ये प्रत्येकाची इच्छा असते, म्हणजे Warkari म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाची इच्छा असते की आम्हाला या सोहळ्यामध्ये चालायला मिळावं, माऊलींचं दर्शन घडावं, माऊलींच्या बरोबर चालता यावं. पण एक आपल्या सर्व या कोळी बांधवांचं भाग्य काही वेगळं आहे की या सर्वांना एक संधी मिळाली की या सोहळ्यामध्ये माऊलींच्या रथापुढे जी एक क्रमांकाची दिंडी आहे, जी वास्करांची दिंडी म्हणून ओळखली जाते, एक विशेष महत्त्वाचा फड Warkari संप्रदायाच्या फड परंपरेमध्ये एक महत्त्वाचा फड म्हणून वास्करांच्या फडाकडे पा-, पाहिलं जातं. आणि अशा या फड परंपरेची दिंडी, या दिंडीमध्ये आपल्या या कोळीवाड्यातील सर्व भाविक भक्तांना चालण्याची संधी आणि गेल्या अनेक वर्षांपासून अगदी अखंड अविरत अशा पद्धतीनं आपल्या सर्व महिला, माता माऊल्या, भगिनी आणि आपले सर्व हे कोळी बांधव अगदी आपल्या सगळ्या संसाराचा जो गाडा आहे त्याच्यातून वेळ काढून अगदी वीस दिवस मनसोक्त मनमुराद या वारीचा आनंद लुटत असतात. आणि वारीच्या वाटेनं माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या बरोबर त्यांच्या सहवासात हा संपूर्ण काळ घालवत असतात. हे एक महत्वाचं आहे. संसार प्रपंच हे रोजच चाललेलं आहे, पण याच्यातून काहीतरी विसावा मिळाला पाहिजे आणि तो विसावा कुठे मिळेल तर तो माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या जवळ, माऊलींच्या जवळच आपल्या आईच्या कुशीत गेल्यानंतरच त्या लेकराला तो विसावा मिळत असतो. म्हणून त्याच पद्धतीनं आपण माऊलींच्या सानिध्यात, माऊलींच्या कुशीमध्ये हा सहवास किंवा हा वीस दिवसाचा कालावधी त्यांच्या सानिध्यामध्ये घालवतोय. हा आपल्या जीवनातला एक फार मोठा, अ, भाग्याचा उदयच आपण म्हणूयात, फार मोठा भाग्याचा क्षण आहे आणि आज तो आपल्याला अनुभवायला मिळतोय. अ, गेल्या अनेक वर्षांपासून ही मंडळी अगदी अखंड अविरत अशा पद्धतीनं ही सेवा या पद्धतीनं करतायत. प्रत्येक जण मनोभावे आपल्या आपल्या पद्धतीनं, कोणी तनानं, कोणी मनानं, कोणी वाचेनं या ठिकाणी या दिंडी सोहळ्यामध्ये सेवाभावानं सेवा करत असतं, सेवा समर्पित करत असतं. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की आपण ही या सर्व भाविक भक्तांची सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्यावी आणि या सर्व भाविक भक्तांवरती आपली सुखाची छाया कायम असावी, एवढीच माऊलींचरणी प्रार्थना.
बोला रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
मनापासून रामकृष्ण.
धन्यवाद.
माझं नाव देव आहे आणि माझ्या पप्पांचं नाव आहे गुरुदत्त घरत आणि माझ्या बहिणीचं नाव आहे श- गार्गी.
हां हां. हाय गार्गी,
मी तुमच्या व्हिडिओ बघतो.
thank you. बरं वाटलं. पेनचा ना तू? हा, पेनचा देव ना? आणि गार्गी दिसते बघा. हाय गार्गी.